shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत hartalika. पवित्र श्रावण महिना संपल्यानंतर सर्वांना ओढ लागते ती म्हणजे hartalika व्रताची. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. या दिवशी महिला आपल्या पतीसाठी चांगले आरोग्य, दीर्घ आयुष्य, सुखी जीवन आणि यशासाठी हे व्रत करतात. तर कुमारिका मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. यंदा 26 ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी हरतालिका तृतीया असणार आहे. या hartalika व्रताच्या दिवशी संपूर्ण शिवपरिवाराची पूजा केली जाते. म्हणजेच पार्वतीसोबत श्री गणेश, भगवान शिवशंकर, कार्तिकेय स्वामी यांची पूजा केली जाते. प्राचीन काळात देवी पार्वतीने भगवान शंकर पती व्हावे म्हणून हरतालिकेचे व्रत केले होते. पार्वतीने केलेले व्रत आणि तप यांच्या प्रभावामुळे भगवान शिवशंकर हे साक्षात प्रसन्न झाले. यानंतर भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. hartalika व्रताच्या दिवशी महिला व्रत करून हरतालिकेची कथा ऐकतात. कथेत देवी पार्वतीचा त्याग, संयम, धैर्य आणि प्रतिव्रता यांचा महिमा सांगितला आहे. ही कथा ऐकल्यानंतर महिलांचे पुण्य, मनोबल वाढते आणि त्यांच्या समस्या या दूर होतात. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि कुटुंबाच्या प्रगतीसाठी, समृद्धीसाठी हरतालिकेचं व्रत हे खूप महत्त्वाचं आहे. हरतालिकेचं व्रत हे कठीण व्रतांपैकी एक समजलं जातं आणि म्हणून या दिवशी हरतालिकेचा उपवास या 3 स्त्रियांनी चुकूनही करू नका. 99% स्त्रियांना माहीत नाही. लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात दरिद्रता येईल, पतीवर संकट येऊ लागतील. तर अशा कोणत्या 3 स्त्रिया आहेत ज्यांनी हरतालिकेचं व्रत करायचं नाही, तसेच या दिवशी कोणत्या नियमांचे पालन करावे, कोणत्या चुका या दिवशी करू नये, हरतालिकेचा उपवास कसा करावा, उपवासात कोणते पदार्थ खाऊ नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा 26 ऑगस्टला hartalika व्रत असणार आहे. हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा 26 ऑगस्टला 5:56 मिनिटांपासून ते 8:31 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या शुभ मुहूर्तावर तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. जर या शुभ मुहूर्तावर तुम्हाला पूजा करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये ही पूजा तुमच्या वेळेनुसार करू शकता. त्याचप्रमाणे प्रदोष काळात देखील ही पूजा केली जाते.
जर तुम्हाला ही पूजा सकाळी करता येणार नसेल तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केली तरीसुद्धा चालेल, कारण महादेवांची पूजा करण्याचा वेळ हा प्रदोष काळ आहे. त्याचप्रमाणे ही पूजा आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये तशीच ठेवायची असते आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ही पूजा आपल्याला उचलायची असते. काही ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केल्यावर आरती झाल्यावर ही पूजा उचलली जाते. हा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना झाल्यावर सोडायचा असतो. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही, म्हणजेच गणपती बाप्पा बसवले जात नाही, त्यांनी सकाळी कोणत्याही वेळेमध्ये हे व्रत सोडले तरीही चालते. या दिवशी भगवान शिवाने देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं होतं, त्यामुळे विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि म्हणून हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी तुम्हाला केस देखील धुवायचे आहेत, कारण हरतालिकेची पूजा ही केस धुवूनच केली जाते, म्हणून केस देखील धुवायचे आहेत. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. हरतालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात, म्हणून तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे वस्त्र असतील तर ते तुम्ही परिधान करू शकता. पांढऱ्या रंगाचे वस्त्र नसतील तर मग तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता. परंतु चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा कपडे हे तुम्ही अजिबात परिधान करू नका, कारण हरतालिकेच्या व्रतामध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही लगेच हरतालिकेची पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही पूजा करू शकता. आता हरतालिकेची पूजा ही कशी करावी याबद्दलचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्या व्हिडिओमध्ये हरतालिकेची पूजा कशी करावी, वाळूचा महादेव कसा बनवावा याबद्दलची संपूर्ण प्रत्यक्षात कृती करून तो व्हिडिओ दाखवलेला आहे, तर तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ पाहू शकता. तर पहा, हरतालिकेचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानले जाते. हे व्रत भविष्य पुराणात हरगौरी संवाद या कथांमध्ये आले आहेत. या व्रतामध्ये खूप कठीण नियम पाळले जातात. माता पार्वतीने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अरण्यात राहून हे व्रत केले होते. माता पार्वतीने व्रत दरम्यान जंगलातील फळं कंदमुळे खाऊन हा उपवास केला होता. त्यामुळे या दिवशी पार्वतीप्रमाणे सर्व बायका हरतालिकेला फळं आणि कंदमुळे खाऊन आपला उपवास करतात.
परंतु हा उपवास करताना कोणते पदार्थ खाल्ले जात नाही. तर पहा, या दिवशी हरतालिकेची पूजा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच खाता येणार नाही. म्हणून सकाळी लवकरात लवकर पूजा मांडणी करून पूजा करण्याचा प्रयत्न करा. अगदी पाणी देखील पिण्यास मनाई आहेत, चहा सुद्धा आपल्याला घ्यायचा नाही. म्हणून सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे आणि यानंतरच तुम्ही चहा, कॉफी किंवा जे काही तुम्ही फळं खाणार आहेत तर ती तुम्हाला खायची आहेत. कारण धार्मिक मान्यतेनुसार विधिव्रत पूजा झाल्यानंतरच फलाहार करण्याची परवानगी आहे. या उपवासादरम्यान मीठ, तिखट घातलेले पदार्थ खाणे टाळावे. हा उपवास करताना फक्त फळं किंवा गोड पदार्थ सेवन केले जातात आणि हे गोड पदार्थ केवळ उपवासाचेच असले पाहिजे, ज्यामध्ये तुम्हाला फणस हे फळ अजिबात खायचं नाही. फणस सोडून तुम्ही कोणत्याही इतर फळांचं सेवन करू शकता. या दिवशी तुम्हाला गोड पदार्थांचे सेवन करायचे आहे, ज्यामध्ये रताळ्याचे काप, राजगिरा लाडू, तसेच साबुदाण्याची खीर, दुधापासून बनवलेले गोड पदार्थ, दहीचे सेवन तुम्ही करू शकता. परंतु या व्रतामध्ये तुम्हाला चुकूनही भगरीचं सेवन करायचं नाही, ज्याला वरई असं सुद्धा म्हटलं जातं. तर महादेवाच्या व्रतामध्ये भगरीचं सेवन हे अजिबात केलं जात नाही. यामुळे आपल्याला व्रताचं फळ देखील मिळणार नाही. म्हणून तुम्हाला वरही ही अजिबात खायची नाही. हरतालिकेचं व्रत हे संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर केले जाते आणि दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी घरामध्ये गणपती स्थापना केली जाते, गणेश चतुर्थी असते, तर या दिवशी हे व्रत जे आहे तर ते सोडले जाते. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जाते तर त्यांनी गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आरती करून हे व्रत सोडायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही त्यांनी सकाळीच लवकर स्वयंपाक करून हे व्रत सोडले तरीसुद्धा चालेल. फक्त व्रत सोडायच्या अगोदर तुम्हाला आदल्या दिवशी जी आपण हरतालिकेची पूजा केली आहे तर त्याची उत्तर पूजा करायची आहे आणि यानंतर हे व्रत सोडायचं आहे. हे हरतालिकेचं व्रत करत असताना काही नियमांचा तुम्हाला आवर्जून पालन करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला या दिवशी रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या बोलण्यामुळे कोणाचेही मन दुखवणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. घरात किंवा घराबाहेर सगळ्यांशी तुम्हाला प्रेमाने बोलायचं आहे. घरातील ज्येष्ठांची सेवा करा, त्यांना आनंदी ठेवा. असं केल्याने उपवास हा यशस्वी होतो आणि या उपवासाचं दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. उपवासाचे फळ कोणालाही दुखावल्याने मिळत नाही आणि कोणाबद्दल द्वेषाची भावना मनात नसावी, म्हणून तुम्हाला या नियमांचं पालन हे आवर्जून करायचं आहे. या हरतालिकेच्या दिवशीचा राहू काळ असणार आहे दुपारी 3:36 ते 5:13.
राहू काळामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही. ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ हा एक अशुभ काळ मानला जातो आणि या काळामध्ये कोणतेही पूजा किंवा शुभ कार्य हे आवर्जून टाळावे. म्हणून या काळामध्ये तुम्हाला चुकूनही हरतालिकेची पूजा करायची नाहीत. हा राहू काळ सोडून तुम्ही इतर कोणत्याही वेळेमध्ये ही हरतालिकेची पूजा करू शकता. आता या हरतालिकेचा उपवास अशा कोणत्या 3 स्त्रिया आहेत ज्यांनी चुकूनही करू नये? तर त्यामध्ये पहिली स्त्री आहे जी स्त्री नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करते, नेहमी दुसऱ्यांचं वाईट चिंतत असते किंवा दुसऱ्यांचं वाईट कसे होईल, दुसऱ्यांची प्रगती ही कशी थांबेल किंवा दुसऱ्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करणे, दुसऱ्यांबद्दल नेहमी द्वेष, वाईटता असणे, तर अशा स्त्रीने हरतालिकेचा उपवास करू नये. जरी तिने हा उपवास केला तरीही तिला त्या उपवासाचं फळ हे मिळणार नाहीत. तसेच तिच्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाईल आणि पतीवर संकट, अडचणी येऊ लागतील. म्हणून अशा स्त्रीने चुकूनही हरतालिकेचा उपवास हा करू नये. यानंतर पुढची स्त्री आहे ती म्हणजे गर्भवती स्त्री. तर बघा, गर्भवती स्त्रीने सुद्धा हरतालिकेचा उपवास करू नये, कारण हरतालिकेचं व्रत हे खूप कठीण व्रत मानले जाते. या व्रतामध्ये अनेक पदार्थ खाण्यास मनाई असते आणि म्हणून आपण या काळामध्ये व्रत केले तर आपल्याला त्याचा वाईट परिणामसुद्धा भोगावा लागू शकतो, आपल्याला पश्चाताप देखील करावा लागू शकतो. म्हणून गर्भवती स्त्रियांनी या दिवशी व्रत नाही केलं तरीही चालेल. तुम्ही फक्त पूजा करून हरतालिकेची कथा ऐकली तरीसुद्धा चालेल, परंतु या दिवशी तुम्ही चुकूनही व्रत करू नका. त्यानंतर पुढची स्त्री आहे ती म्हणजे ज्या स्त्रियांना मासिक धर्म आलेला आहे तर अशा स्त्रियांनी या दिवशी फक्त उपवास करायचा आहे. कोणतीही पूजा तुम्हाला करता येणार नाही, फक्त नामस्मरण करायचं आहे. व्रताचे जे काही नियम आहेत तर त्या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे, परंतु हरतालिकेची पूजा तुम्हाला करता येणार नाहीत. मासिक धर्माचे 4 दिवस पूर्ण झालेले असेल आणि 5वा दिवस असेल तरच तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. 4 दिवस जरी झालेले असतील तरीसुद्धा तुम्हाला ही पूजा करायची नाही, नाहीतर याचा तुम्हाला पश्चाताप करावा लागेल आणि याचे वाईट परिणामसुद्धा तुम्हाला भोगावे लागू शकतात. तसेच ज्या महिला आजारी असतील त्यांना हे व्रत करणं शक्य नसेल तर त्यांनीसुद्धा हे व्रत नाही केलं तरीही चालेल. या दिवशी तुम्ही फक्त तामसिक पदार्थांचं सेवन न करता हरतालिकेची पूजा करायची आहे, कथा ऐकायची आहे तरीसुद्धा तुम्हाला या व्रताचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. म्हणून ज्या स्त्रिया आजारी असतील, वयाने जास्त असतील तर त्यांनीसुद्धा हे व्रत करू नका. त्याचबरोबर असे म्हटले जाते की हरतालिकेचे व्रत हे सौभाग्यवती स्त्रियांनी करावे, परंतु ज्या विधवा स्त्रिया आहेत तर ते सुद्धा हे व्रत करू शकता.
असे कोणत्याही पुराणामध्ये किंवा कुठेही सांगितलं नाही की हरतालिकेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. ते आपल्या स्वतःसाठी, आपल्या मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी हे व्रत करू शकता आणि हरतालिकेची पूजा देखील तुम्ही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.